ज्यावेळेस विषय येतो एकत्रित कुटुंबातील मिळकतीचा किंवा वडिलोपार्जित मिळकतीचा, त्यावेळेस सर्व सहहिस्सेदारांना त्या प्रॉपर्टीमध्ये वाटप मागता येते. आता तसे पाहायला गेलो तर आपल्याकडे प्रचलित वाटपाचे मुख्यत्वे करून तीन प्रकार आहेत. या तिन्ही वाटपाच्या प्रकाराबाबतचा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक वर आय बटनवर दिलेली आहे. वाटपाच्या प्रकारांबाबत जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की. म्हणजे काय असते तर तुमचा एखाद्या प्रॉपर्टीमध्ये काही हिस्सा असेल तर आपण दिवाणी न्यायालयातून त्या प्रॉपर्टीमध्ये आपला हिस्सा वाटपाचा दावा दाखल करून मागत असतो. तसेच तो हिस्सा वेगळा आणि इतरांपासून तुटक व पृथक करून मागत असतो. परंतु ज्यावेळेस वादी वाटपासाठी एखादा दिवाणी दावा दाखल करतो त्यावेळेस निश्चितच कोर्ट वादीचा दावा आणि प्रतिवादीची कैफियत पाहून मुद्दे म्हणजे इश्यूज काढतात की जे मुद्दे सिद्ध करण्याची जबाबदारी वादी किंवा प्रतिवादी या दोघांवर ठेवलेली असते. कोर्ट वाटपाच्या दाव्यामध्ये कोणकोणते मुद्दे काढतात आणि हे मुद्दे सिद्ध करण्यासाठी जबाबदारी कोणावर ठेवतात याबाबतची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ देखील चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. वर आय बटनवर त्याची लिंक दिलेली आहे. वाटपाच्या दाव्यामध्ये कोणकोणते मुद्दे काढले जातात त्याबाबतच्या जादा माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. वाटपाच्या दाव्यामध्ये ज्यावेळेस मुद्दे काढले जातात त्यावेळेस निश्चितच पहिला मुद्दा हा काढला जातो की दावा मिळकत ही वादीची एकत्र कुटुंबाची मिळकत आहे असे वादी सिद्ध करतो का. आता हा मुद्दा वादी ज्यावेळेस कोर्टासमोर सिद्ध करतो त्याच वेळेस कोर्ट वादीचा दावा मंजूर करून वादीस त्या प्रॉपर्टीमध्ये वाटप देतात. समजा वादीने हा मुद्दा सिद्ध केलाच नाही किंवा वादी हा मुद्दा सर्व शक्यतांच्या पलीकडे सिद्ध करू शकला नाही तर कोर्ट वादीचा वाटपाचा दावा नामंजूर देखील करतात. म्हणजेच वाटपाच्या दाव्यामध्ये ही प्रॉपर्टी एकत्रित कुटुंबातील आहे हे सिद्ध करणे महत्त्वाचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच बाबतीमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. ज्यावेळेस एखादी व्यक्ती वाटपाचा दावा दाखल करते त्यावेळेस साधारणपणे तीन परिस्थिती असू शकतात किंवा आपण असेही म्हणू शकतो की आपल्या एकत्र कुटुंबामध्ये साधारणपणे तीन प्रकारच्या प्रॉपर्टीचा समावेश होतो. त्यापैकी पहिली प्रॉपर्टी म्हणजे ती प्रॉपर्टी की जी तुमच्या पूर्वजांनी म्हणजेच आजोबांनी, पंजोबांनी वगैरे खरेदी घेतलेली असते. दुसऱ्या प्रकारची प्रॉपर्टी म्हणजे प्रॉपर्टी एकत्रित कुटुंबाच्या पैशामधून म्हणजेच एकत्रित कुटुंबाच्या उत्पन्नातून किंवा एकत्र कुटुंबातील प्रॉपर्टीची विक्री करून घेतलेली असते, परंतु ती कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या नावे खरेदी घेतलेली असते. आणि तिसरी प्रॉपर्टी ती असते की जी एकत्र कुटुंबातील एखाद्या व्यक्तीने स्वतःच्या पैशाने खरेदी केलेली असते, परंतु ती प्रॉपर्टी एकत्र कुटुंबामध्येच वापरली जात असते. तर ती प्रॉपर्टी वाटपामध्ये मागता येईल का आणि कधी मागता येईल? आता आपण अगोदर सांगितलेल्या तिन्ही प्रकारच्या प्रॉपर्टी एकत्रित कुटुंबातीलच आहेत हे कसे सिद्ध करायचे ते एक एक करून पाहूयात.
त्यापैकी पहिली परिस्थिती म्हणजे जर एखादी प्रॉपर्टी तुमच्या आजोबा किंवा पंजोबांची स्वतःच्या नावे खरेदी केलेली असेल की ज्यांच्या मृत्यूनंतर त्या प्रॉपर्टीमध्ये वाटप मागितले जाते. तर येथे आपणास ही वडिलोपार्जित आणि एकत्रित कुटुंबातील प्रॉपर्टी आहे हे कोर्टासमोर सिद्ध करताना अवघड जात नाही, कारण या प्रॉपर्टी सिद्ध करताना आपण ही प्रॉपर्टी आजोबांच्या किंवा पंजोबांच्या नावे कशी आलेली आहे याबाबतचे कागदोपत्री पुरावे म्हणजेच खरेदी दस्त असेल, बक्षीसपत्र असेल किंवा अन्य कोणतेही दस्तऐवज तसेच त्याचा बनलेला फेरफार आणि जुने सातबारा उतारे वगैरे दाखल करून हे सिद्ध करतो की ही प्रॉपर्टी माझी वडिलोपार्जित आहे. म्हणजेच येथे या बाबी सिद्ध करण्यासाठी जास्त गुंतागुंत किंवा क्लिष्टता अजिबात नसते आणि या प्रकारची प्रॉपर्टी वडिलोपार्जित आहे हे आपण सहजच सिद्धही करू शकतो आणि त्या अनुषंगाने आपणास वाटपही मंजूर केले जाते. आता दुसऱ्या परिस्थितीबाबत विचार करूयात की जेथे हे मुद्दे थोडे गुंतागुंतीचे बनतात. या परिस्थितीबाबत माहिती घेण्याअगोदर मी तुम्हाला हे सांगेन की आपल्या चॅनेलवर वाटपाच्या दाव्यासंबंधाने अनेक व्हिडिओज आहेत. त्यापैकी एक महत्त्वाचा व्हिडिओ म्हणजे वाटपाच्या दाव्यामध्ये कोर्टामध्ये दिला जाणारा किंवा भरला जाणारा स्टॅम्प कसा कॅल्क्युलेट करायचा असतो. या व्हिडिओची लिंक देखील वर आय बटनवर तुम्हाला मिळून जाईल. वाटपाच्या दाव्यामध्ये आपल्या हिस्स्याचा स्टॅम्प कसा कॅल्क्युलेट करतात याबाबत संपूर्ण माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तो व्हिडिओ नक्की पहा. आता व्हिडिओच्या मूळ मुद्द्याकडे वळूयात आणि दुसऱ्या परिस्थितीबाबत माहिती घेऊयात. म्हणजेच एकत्र कुटुंबामधील काही उत्पन्न असेल किंवा एकत्र कुटुंबातील एखादी वडिलोपार्जित प्रॉपर्टीची विक्री करून आलेले पैसे असतील तर कुटुंबातील एखादी व्यक्ती त्या पैशामधून एखादी अन्य प्रॉपर्टी स्वतःच्या नावे किंवा आपल्या पत्नीच्या किंवा मुलांच्या नावे खरेदी करायचे, तर अशा परिस्थितीमध्ये त्या प्रॉपर्टीचे खरेदी दस्त असेल किंवा अन्य कोणतेही मालकी हक्काचे दस्तऐवज असेल तर ते सर्व त्या व्यक्तीच्या पत्नीच्या किंवा मुलाच्याच नावे असतात. आणि अशा परिस्थितीमध्ये जर ही प्रॉपर्टी आपण वडिलोपार्जित प्रॉपर्टी म्हणून क्लेम करून त्यामध्ये वाटप मागत असू तर आपणास निश्चितच कोर्टासमोर हे सिद्ध करावे लागेल की ही प्रॉपर्टी माझ्या पूर्वजांनी खरेदी घेतलेली होती आणि ही प्रॉपर्टी घेताना एकत्र कुटुंबातील पैसे वापरले गेले होते. कारण प्रॉपर्टी कोणतीही असू द्या, त्या प्रॉपर्टीच्या मालकीबाबत कोर्ट असे गृहीत धरते की ज्या व्यक्तीच्या नावे प्रॉपर्टीचे दस्तऐवज आहेत प्रॉपर्टी त्याच व्यक्तीच्या मालकीची आहे. परंतु जर आपण याच्या विरुद्ध परिस्थिती दाखवून तसे क्लेम करत असू तर निश्चितच आपणास हे कोर्टासमोर सिद्ध करावे लागेल की ही प्रॉपर्टी त्या व्यक्तीची नाही की ज्या व्यक्तीच्या नावे प्रॉपर्टीचे सर्व दस्तऐवज आहेत. आता या बाबतीमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने, माननीय उच्च न्यायालयाने आपल्या अनेक न्यायनिर्णयामध्ये हे सांगितले आहे की जर वस्तुस्थितीशी विपरीत असा दावा एखादी व्यक्ती करत असेल तर तो दावा सिद्ध करण्याची सर्वस्वी जबाबदारी त्याची राहते जो असा दावा दाखल करतो. मग अशा परिस्थितीमध्ये काय सिद्ध करावे लागेल तर ही प्रॉपर्टी कुटुंबातील एकत्रित उत्पन्नातून घेतली गेलेली होती आणि ही प्रॉपर्टी घेत असताना कुटुंबाकडे तेवढे पैसे उपलब्ध होते. आता या दोन्हीही बाबी तुम्ही सर्व शक्यतांच्या पलीकडे सिद्ध करत असाल आणि तरीही विरुद्ध पक्षकार ती बाब नाकारत असेल आणि असे म्हणत असेल की प्रॉपर्टीचे सर्व दस्तऐवज माझे नावे आहेत आणि म्हणून ही प्रॉपर्टी माझी आहे, तर ती बाब सिद्ध करण्याची जबाबदारी त्या व्यक्तीवर राहील की जिच्या नावे त्या प्रॉपर्टीचे दस्तऐवज आहेत.
म्हणजेच अनेक वेळा कोर्टात वाटपाच्या दाव्यामध्ये आम्ही अशाही प्रॉपर्टी पाहतो की आजोबांनी प्रॉपर्टी त्याच्या मोठ्या मुलाच्या नावे डायरेक्ट खरेदी केली आणि त्यावेळेस त्यांचा मोठा मुलगा सज्ञान नव्हता किंवा आजोबांनी आजीच्या नावे प्रॉपर्टी खरेदी केली की जिचे स्वतंत्र असे इन्कम किंवा जिला स्वतःचे उत्पन्नाचे साधन नव्हते. तर या दोन्हीही परिस्थितींमध्ये आपणास या प्रकारेच वाटप मागावे लागेल. आता तिसरी आणि शेवटची परिस्थिती पाहूयात की ज्यामध्ये प्रॉपर्टी कुटुंबातील सहहिस्सेदाराने खरेदी घेतलेली असते. ती प्रॉपर्टी घेत असताना त्या व्यक्तीने स्वकष्टार्जित इन्कममधून ती प्रॉपर्टी घेतलेली असते, परंतु ती प्रॉपर्टी एकत्रित कुटुंबातच पूर्वीपासून वापरली जात असते. काय अशा प्रॉपर्टीमध्येही वाटप मागता येईल का? होय, यामध्येही वाटप मागता येईल, परंतु त्यासाठी काही बाबी आपणास विचारात घ्याव्या लागतात. तर बघा, ही प्रॉपर्टी त्या व्यक्तीची स्वकष्टार्जित प्रॉपर्टी तोपर्यंत राहील की जोपर्यंत ती व्यक्ती स्वतः ही प्रॉपर्टी स्वतःच्या मुक्त इच्छेने एकत्र कुटुंबाच्या प्रॉपर्टीमध्ये समाविष्ट करत नाही. याचा अर्थ असा होतो की एकत्र कुटुंब कितीही कालावधीपासून ती प्रॉपर्टी एकत्र कुटुंबामध्ये उपभोगत असेल तरीही ती प्रॉपर्टी एकत्रित कुटुंबाची मिळकत होऊ शकत नाही. आणि मग या प्रकारच्या प्रॉपर्टीमध्ये जर कोणी आपला वाटपाने हिस्सा अगर हक्क मागत असेल तर त्या व्यक्तीस हे सिद्ध करावे लागते की ज्या व्यक्तीच्या नावे या प्रॉपर्टीचे दस्तऐवज आहेत त्याने ही प्रॉपर्टी या अगोदर एकत्र कुटुंबातील प्रॉपर्टीमध्ये विलीन केलेली आहे आणि त्या बाबतीमध्ये त्या व्यक्तीने तसा कागदोपत्री पुरावा देखील कोर्टासमोर दाखल करणे कायद्याने अभिप्रेत असते, अन्यथा अशा प्रॉपर्टीमध्ये वाटप मागता येत नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॉपर्टीमध्ये वाटप मागताना कोणत्या बाबी कशा प्रकारे सिद्ध करायच्या याबाबत सविस्तर माहिती घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.